नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चुलीवरचं मटण करणार आहोत. त्यासाठी चूल पेटवलेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी चूल पेटलेली आहे, मस्त आग जळत आहे. आता आपण त्यावर एक पातेलं ठेवूया. मटण करण्यासाठी इथे जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. पातेलं गरम झाल्यावर त्यामध्ये तेल घालून घेऊया. इथे 1.5 किलो मटण घेतलेली आहे, तर इथे मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि 2 कांदे चिरून घातलेले आहेत. कांदे सुद्धा मोठे आहेत. 2 कांदे आपण चिरून घातलेले आहेत, ते परतून घ्यायचे आहेत आणि 2 कांदे चुलीमध्ये भाजायला घातलेले आहेत. त्याचं वाटण करून नंतर मटण शिजल्यावर आपण त्यामध्ये घालणार आहोत. कांदा चांगला सोनेरी कलर येईल इतका परतायचा आहे. मटण चुलीवर असल्या कारणाने आगीवर लक्ष ठेवायचं आहे. आता या कांद्यामध्येच आपण मसाले घालून घेऊया. खडे मसाले घालताना त्यामध्ये आपण 3 ते 4 तमालपत्र, 2 चक्रीफूल, 2 मसाला वेलची, 2 साध्या वेलची, थोडेसे दालचिनीचे तुकडे, इथे मी 3-4 तुकडे घातलेले आहेत. तसेच त्रिफला 5-6, 7-8 मिरीदाणे, हे सर्व साहित्य घालून ते सुद्धा कांद्याबरोबर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे मसाले परतत असताना आग थोडीशी कमी करायची आहे. खडे मसाले सुद्धा व्यवस्थित परतायचे आहेत, त्यामधला जो सुवास आहे तो बाहेर आला पाहिजे. खडे मसाले परतून झाले की त्यामध्ये आलं, लसूण, मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे 10-12 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, 2 मिरची, 1.5 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर ती चांगली ठेचून घेतलेली आहे. ती आता या फोडणीत आपण घालून घेऊया आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. आलं, लसूण, मिरचीचा कलर देखील चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. आता त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालायची आहे. ही सुद्धा आगरी पद्धतीने तयार केलेली हळद आहे, ती 1 चमचा घातलेली आहे. हळद घातल्यानंतर 2 चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालायचं आहे, कारण मटण आपल्याला झणझणीत करायचे आहे, त्यामुळे 2 चमचे मसाला घातलेला आहे. ही फोडणी आता व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मटण घालून घेऊया. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर वेळ असेल, तुमची मटण लवकर घरी आली असेल तर तिला जरूर मॅरिनेट करा. आमच्याकडे आज लवकर आली नाही म्हणून आम्ही न मॅरिनेट करताच त्यामध्ये घातलेली आहे. जर वेळ असेल तर अर्धा पाऊण तास तिला मीठ आणि हळद लावून मॅरिनेशन नक्कीच करा. मटण घातल्यानंतर मटण व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि मटण त्याच्यामध्ये परतत असताना आग मात्र कमी करायची आहे.
तुम्ही बघू शकता धीमी आग केलेली आहे. आता ही मटण आपण त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. चांगली 2 ते 3 मिनिटं मटण परतून घ्यायची आहे. मटण परतून झाल्यानंतर लगेच त्यावर झाकण द्यायचं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. कधीही मटण शिजवत असताना लगेच पाणी त्यामध्ये घालू नये, मटण आकसून जाते आणि लवकर शिजत नाही. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर मटणावर झाकण देऊन चांगलं पाऊण तास शिजायला ठेवायचं आहे. झाकण दिल्यानंतर त्यावर पाणी ठेवायचं आहे. जर पाण्याची गरज वाटली तर ते गरम पाणी पुन्हा मटणामध्ये घालायचं आहे. पाऊण तासाने तुम्ही बघू शकता मटण चांगलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये भाजलेले 2 कांदे घालून घेऊया आणि एक 1.25 वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, ती चुलीमध्ये भाजून त्याचं वाटण तयार केलेलं आहे. ते वाटण सुद्धा आपण या मटणामध्ये घालून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. हे सर्व घातल्यानंतर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा 10 मिनिटं त्याला चुलीवरच ठेवायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित मटणामध्ये मिक्स होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हे चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.